नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
The New English Primary and Secondary School हुपरीच्या विद्यार्थ्यांचा हुपरी महोत्सव 2025मध्ये उत्स्फूर्त सहभाग. महाराष्ट्र शासन, हुपरी नगर परिषद हुपरी आयोजित मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाला त्याप्रित्यर्थ सामूहिक महाराष्ट्र गीत गायन मराठी भाषेच्या गौरवार्थ गर्जा महाराष्ट्र माझा हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजता हुतात्मा स्मारक मैदान, हुपरी येथे संपन्न झाला. The New English Primary and Secondary School हुपरीच्या विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. ह्या स्कूलच्या विद्यार्थ्यांनी तसेच बालचमूंनी आपली कलाकारी व अदाकारी प्रस्तुत केली. यावेळी मी मराठी या गीतावर नृत्य सादर करण्यात आले, तर बालचमूंनी महाराष्ट्रातील दिग्गज कलाकारांची जणू आठवणच करून दिली. त्यामध्ये अरिज मेहबूब पिंजारी हा तिसरीचा विद्यार्थी याने हास्य कलाकार लक्ष्मीकांत बेर्डे यांची आठवण ताजी केली. तसेच दादा कोंडके, निळू फुले, लता मंगेशकर इत्यादी कलाकारांची अतिशय सुंदर प्रकारे विद्यार्थ्यांनी आपली कलाकारी प्रस्तुत करून जवळजवळ 3000 प्रेक्षकांच्या कौतुकास पात्र ठरले. ह्या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापिका सौ वासंती आवटे मॅडम, सौ रशिदा पिंजारी मॅडम व सौ केसरकर मॅडम यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच इतर शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे आयोजन हुपरी नगर परिषदेचे प्रशासक व मुख्य अधिकारी श्री अजय नरळे साहेब यांनी केले, तर प्रमुख अतिथी म्हणून माननीय अशोकराव मानेसो, आमदार, हातकणंगले विधानसभा, प्रमुख उपस्थिती माननीय नागेंद्र मुतकेकरसो, जिल्हा सह आयुक्त, कोल्हापूर, माननीय एन. आर. चौखंडेसो, पोलीस निरीक्षक, हुपरी पोलीस ठाणे, माननीय रवींद्रनाथ चौगुलेसो, गटशिक्षण अधिकारी, हातकणंगले हुपरी केंद्र अंतर्गत शाळांमधील मुख्याध्यापक, शिक्षक वृंद व समस्त नागरिक उपस्थित होते.